थोडं थोडं सारेसा, थोडं थोडं धरेसा, थोडं थोडं परेसा गरेसा, थोडं थोडं प्याव प्याव, थोडंसं डिंग डॉंग, थोडं थोडं ब्ला ब्ला, थोडंसं सिंग सॉंग. प्रत्येकाच्या ओठी ही सुरेल कहाणी, म्युझिक मस्ती गप्पा आणि गाणी.
नमस्कार, मी मधुराणी M2G2 मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या एपिसोडला सुरुवात करण्यापूर्वी आजच्या कलाकारांची ओळख करून घेऊया. आज आपल्याबरोबर आहेत माधुरी करंबेळकर.
नमस्कार.
आणि राजश्री महाजनी.
नमस्कार.
तुमच्या दोघींचंही मनापासून स्वागत. यांच्याविषयी थोडंसं सांगायलाच हवं ना. या दोघींनी SNDT युनिव्हर्सिटीतून संगीत घेऊन MA ही उच्च पदवी घेतली आहे. दोघीही आकाशवाणीच्या मान्यता प्राप्त कलाकार आहेत आणि दोघीही गाण्याचे कार्यक्रम करत असतात. या दोघींची अजूनही ओळख मी सांगणार आहे, पण त्याआधी त्यांच्याकडूनच एक झलक ऐकूया.
तुम्ही सन लागी प्रीत सुंदरवा, तुम्ही सन लागी प्रीत सुंदरवा, देखन को तरसे मोरी अखिया, देखन को तरसे मोरी अखिया, तुम्ही सन लागी प्रीत सुंदरवा. आवरी जाओ मोरे मंदरवा, आवरी जाओ मोरे मंदरवा, अमर पिया की मानो बतिया, अमर पिया की मानो बतिया, तुम्ही सन लागी प्रीत सुंदरवा, तुम्ही सन लागी. तुम्ही सन लागी प्रीत, तुम्ही सन लागी, तुम्ही सन लागी प्रीत सुंदरवा. आवरी जाओ मोरे मंदरवा, आवरी आओ मोरे मंदरवा अमर पिया की मानो बतिया तुम्ही सन लागे प्रीत सुंदरवा तुम्ही सन लागे तुम्ही सन लागे तुम्ही सन लागे प्रीत.
वा, <laughs> क्या बात आहे. खूपच मजा आणली तुम्ही दोघींनी. या दोघींविषयी अजून एक महत्त्वाची ओळख, जसं मी मगाशी म्हटलं होतं तसं, की या दोघी एकमेकांच्या नणंदा भावजया आहेत. त्या दोघींमध्ये नंडे भावजेचं असं नातं आहे. खरं तर आपण चित्रपटातून सिनेमातून बघत असतो ती या नात्याची एक वेगळी शेड असते, पण या दोघींकडे बघून मला जाणवते की खरंच सूर जुळलेले असतात म्हणजे काय, खऱ्या अर्थाने जुळलेले सूर आहेत तुमचे. आणि या नात्याचं गुपित कशामध्ये?
मी SNDTमध्ये जेव्हा शिकायला होते तेव्हा माधुरी ज्युनियर होती मला आणि ठाकरसी डेच्या वेळेला जी भजनं वगैरे किंवा सांस्कृतिक कार्यक्रम केले जायचे त्याच्यात तिचा सहभाग होता म्हणून ती मला माहिती होती.
हां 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 हां.
आणि मला आठवतं ही स्पर्धांमध्ये पारितोषिक मिळवायची, त्यामुळे ती माझ्या चांगली लक्षात आहे <laughs> तेव्हापासून.
<laughs> पण हे झालं लग्नाच्या आधी.
हो,
आता लग्नानंतर ती मैत्री किंवा ती कशी टिकवून ठेवली तुम्ही?
एकतर संगीताच्या वातावरणामध्ये ती आली आणि मी तर होतेच, त्यामुळे हे नातं आणखीन नाजूक बनलं आणि अधिक सुरेल बनलं असं वाटतं मला.
हां हां.
माझ्या बाबतीत म्हणायचं झालं तर मला गाणारं घर मिळालं, प्रोत्साहन देणारी माणसं मिळाली आणि नाही म्हटलं तरी आपल्या दोघींच्यामध्ये काय काय वेगळी सांगीतिक शैली आहे का असा काही शोध लावताना आम्हाला असं वाटत गेलं की आपण नवीन नवीन काहीतरी प्रयोग करावेत, त्यामुळे ते अधिकाधिक दृढ होत चालले असं वाटतं.
अगदी. अरे वा. म्हणजे हे फक्त संगीताच्या बाबतीत झालं, पण मला असं माहिती आहे की तुम्ही वेगवेगळ्याही इतरही काही कला जोपासता. जसं राजश्री, तुम्ही विडंबन कविता करता, त्याच्याविषयी थोडक्यात सांगा ना.
हो, माझ्याकडे 30 विडंबन कविता आहेत ज्या मी त्या चालीवरती सुद्धा गाऊ शकते.
अरे वा, क्या बात आहे.
अशा विडंबन कवितांचा संग्रह आहे माझा.
<laughs> मग ते
इतरही कविता मी करते.
इतरही कविता करता, कवितांचे कार्यक्रम करता का कधी?
अद्याप नाही केले पण करायचा विचार आहे.
<laughs> माधुरीताई, तुम्ही शास्त्रीय संगीताबरोबर उपशास्त्रीय संगीताचेही प्रकार गाता, ठुमरी, दादरा, नाट्यगीतं, तर त्याचं विशेष ट्रेनिंग किंवा मार्गदर्शन कोणाकडून घेतलंय का?
हो, माझ्या गुरु डॉक्टर अलकादेव मारुलकर यांनी शास्त्रीय संगीताबरोबर उपशास्त्रीय संगीताचंही मला मार्गदर्शन दिलेलं आहे आणि त्याचबरोबर नृत्याबरोबर मी साथ केलेली अनेक वर्ष.
अरे वा. हां हां
डॉक्टर सुजाता नातू आणि त्यांच्या शिष्यांबरोबर नृत्य साथ करताना ठुमरीची अदा, त्यातली पुकार आणि त्याचा नृत्यमय आविष्कार जो आहे तो मला जास्त चांगल्या पद्धतीने उलगडला असं वाटतं.
हां हां. हो. वा, क्या बात है. एखादी झलक ऐकवा ना.
कंकर मोहे कंकर मोहे कंकर मोहे लाग जइयो नारे, कंकर मोहे लाग जइयो नारे.
आ कंकर लगने की कछु डर नाही, कंकर लगने की कछु डर नाही. गगर मोरी गगर मोरी गगर मोरी फूट जइयो ना रे, गगर मोरी फूट जइयो ना रे, कंकर मोहे लाग जइयो ना रे. आ सास ननद की कछु डर नाही, सास ननद की कछु डर नाही. बलम मोरा बलम मोरा बलम मोरा रूठ जइयो ना रे, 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 कंकर मोहे लाग जइयो लाग जइयो लाग जइयो ना रे.
क्या बात है माधुरीताई. राजश्रीताई, मगाशी मी तुम्हाला म्हटलं तसं की गाणं सोडून पण इतरही कला तुमच्यामध्ये आहेत, जसं अभिनय. तुम्ही संगीत नाटकातनंही कामं केलेली आहेत, संगीत स्वयंवरमध्ये रुक्मिणीची भूमिका केली आहे, तो अनुभव कसा होता?
हो, बरं. मी पुण्याला 1986 साली जेव्हा शिकत होते त्यावेळेलाच त्यावर्षी बालगंधर्व जन्मशताब्दीच्या निमित्ताने राज्यनाट्य स्पर्धा झाल्या. त्यात माझ्या माहेरकडून म्हणजे चिपळूणकडून संगीत स्वयंवर हे नाटक सादर करण्यात आलं आणि त्यावेळेला ती संधी मला अचानक मिळून गेली आणि मी त्याच्यात रुक्मिणीची भूमिका केली आणि त्यासाठी मला राज्य शासनाचं वैयक्तिक पारितोषिक मिळालं माझ्या भूमिकेच्या सादरीकरणासाठी.
हां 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 हां. वाव. <laughs> आम्हाला एखादं नाट्यगीत ऐकवा ना.
जरूर. एकला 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 नयनाला एकला नयनाला विषय तो झाला एकला नयनाला विषय तो झाला एकला. सकलई स्थानी अवघा भरला सकल स्थानी, अवघा भरला सकल स्थानी, अवघा भरला. आ आ सकल स्थानी अवघा भरला सकल स्थानी, अवघा भरला सकल स्थानी, अवघा भरला. न बघत इतरा डोळा एकला, न बघत इतरा डोळा एकला, एकला एकला एकला, नयनाला एकला, नयनाला एकला, एकला एकला एकला.
वा, खरंच खूप मजा आली आणि एक जुन्या काळात आम्हाला नेऊन सोडलं तुम्ही आणि रुक्मिणी खरोखर डोळ्यासमोर उभी केलीत. आता माधुरीताई मला सांगा की अंतर्नाद आणि पंचकन्या हाही तुमचा एक उपक्रम आहे, त्याविषयी मला थोडं ऐकायचं आहे.
पंडित रविशंकर, श्री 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 रविशंकर जे होते आहेत, तर त्यांचा आर्ट ऑफ लिव्हिंगतर्फे अंतर्नाद म्हणून एक शास्त्रीय संगीताचा प्रचारार्थ म्हणून पुण्यामध्ये एक उपक्रम केला आणि त्याच्यामध्ये मी आणि राजश्री आम्ही दोघीही जणी सहभागी झालो होतो.
हो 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 हो. वाव.
त्यांची भजनं शास्त्रीय संगीतावर आधारित आम्ही सगळे मिळून मोठ्या कलाकारांच्या सोबत आम्ही गायचा आनंद घेतला होता.
हां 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 हां.
आणि त्याचबरोबर पंचकन्या हे सायली गोडबोलेने एक पात्री प्रयोग केला होता पुण्यामध्ये, 7.5 तास सलग असा तो होता आणि गिनीज बुकमध्ये आणि लिम्का बुकमध्ये त्याचा समावेश होता.
हं, हं. हं. ओहो.
तर त्याला मी संगीत दिलं होतं, संत मीरा त्या आणि अनेक बाकी ज्या होत्या त्या सगळ्या यांना संगीत मी दिलेलं होतं.
हां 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 हां. क्या बात आहे. त्याची एखादी झलक ऐकू ना.
जो तुम छोडो पिया मैं नाही तोडू रे, तुम्ही सन लागिन ना, कौन संग जोडू रे, कौन संग जोडू.
वा. भेंडी बाजार घराण्याची जेव्हा वेबसाईट बनत होती तेव्हा तुमचाही त्याच्यात सहभाग होता, तर त्या अनुभवाविषयी थोडं सांगाल?
हो. माझे गुरु गोविंद काका मोडक हे मास्टर नवरंग यांच्याकडे शिकत होते आणि मास्टर नवरंग हे भेंडी बाजार घराण्याचे प्रख्यात गायक, त्यामुळे त्यांची तालीम त्यांना मिळालेली होती.
हं, हं. हं, हं. हो.
आणि जेव्हा ही वेबसाईट करायची ठरली त्यावेळेला गोविंद काकांनीच माझं नाव सुचवल्यामुळे मला ती संधी मिळू शकली आणि त्या निर्मितीत माझा सहभाग आहे.
वा वा.
आणि नाना चिपळूणकरांनी लिहिलेल्या गजानन महाराजांच्या गीतांनाही तुम्ही चाली दिल्या आहेत, तर त्याची एखादी झलक ऐकवा ना.
हो, जरूर जरूर. सद्भाग्याने गुरु लाभतो गजानना सारिखा, माय सद्गुरु पिता सद्गुरु गुरुच आहे सखा, गुरुच आहे सखा.
वा, शब्दही खूप छान आहेत आणि तुमची चालही अतिशय भावपूर्ण आहे, फारच सुंदर.
धन्यवाद.
माधुरीताई, आणि मगाशी आपण बोललो होतो की उपशास्त्रीय संगीताचेही प्रकार तुम्ही गाता, ठुमरी, दादरा, त्यातली अजून एखादी काही झलक ऐकू शकाल?
हो, एक पारंपरिक झुला आपण बघूया.
झुला, वा मस्त.
ओ रंग रसिया ओ रंग रसिया रे, आई सावन की बहार, सावन की बहार.
खरंच खूप सुंदर आहे आणि झुला हा प्रकार मलाही खूप आवडतो ऐकायला, पण आपल्याकडे तेवढा वेळ नाही की पूर्ण गाऊ शकाल, पण परत कधीतरी खास तुम्हाला त्याच्यासाठी आम्ही बोलवायचा प्रयत्न करू.
वेळ नाही. नक्की.
आणि आता कार्यक्रमाची सांगता आपल्याला करायची आजच्या एपिसोडची. खरंच तुम्हाला दोघींनाही भेटून खरंच मनापासून खूप छान वाटलं. एक वेगळं नातं आम्हाला उलगडलं तुमच्यामधलं, वेगळ्या कलाही तुमच्यामधल्या दिसून आल्या. तुम्ही इथे आलात आणि आम्हाला खूप आनंद दिलात, त्याबद्दल M2G2 तर्फे ही छोटीशी भेट. आणि आता एपिसोडच्या शेवटी काय ऐकवताय?
भैरवीतला टप्पा ऐकवते.
जरूर.
दिल बहारुंदा दिल बहारुंदा मैया रसानु बांधवे महबूब फुले चांदेडदा अंद जाम जाम मी वे दिल बहारुंदा यार सानू दिल बहार आ गुलफूल मिया, गुलफूल मिया, गुलफूल मिया, गुलफूल मिया, गुलफूल मिया, आ आ गुलफूल मिया, गुलचमे तेरे बुलबुल बोले, गुलफूल मिया, गुलचमे तेरे बुलबुल बोले, नरगिस ले गुल खिले अपजारिए, फिजा जीवे सानू अंदा जाम जाम मी वे दिल बहार दा दिल बहार दिल बहार दिल बहार।
वाव.